गेल्या आठ तारखेला माझ्या विरोधात आणि सोबत एकोणतीस जण त्यांच्या विरोधामध्ये एक गुन्हा नोंदवण्यात आला. ॲडव्होकेट विजय पाटील आपण सगळ्यांना आपल्याला परिचित आहे, तर त्यांनी तीन वर्षापूर्वी म्हणजे आठ जानेवारी दोन हजार अठरामध्ये पुण्याला मला म्हणजे त्यांना ॲडव्होकेट विजय पाटीलांना त्या ठिकाणी आम्ही बोलवलं. आम्ही म्हणजे मी नव्हतो त्याच्यामध्ये, पण माझे सहकारी रामेश्वर नाईक यांचं नाव विशेष करून त्याचा उल्लेख आहे आणि भोयटे जवळ असे जवळजवळ एकोणतीस लोकांचा त्यात उल्लेख आहे. त्यांना बोलवलं, गळ्याला एका फ्लॅटवर घेऊन गेले, रात्रभर तिथे बांधून ठेवलं, तोंड बांधून ठेवले. अशा पद्धतीने एक नाट्यमय घटना त्यांनी रंगवली आणि निंबोरा पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली. म्हणजे मला आश्चर्य वाटलं, तीन वर्ष झाल्या घटनेला आणि तीन वर्षानंतर आज त्यांना असं सुचलं की आपण तक्रार द्यावी म्हणून. तोपर्यंत त्यांना कधी असं वाटलं नाही. गेल्या वर्षी मी मंत्री असताना एक सव्वा वर्षापूर्वीची गोष्ट असेल, माझ्याकडे पाच सहा दिवस पाच सहा वेळेला ते येऊन गेलेत माझ्या घरी, तीन चार वेळेला जेवून गेले माझ्यासोबत टेबलवर बसून, पण तेव्हा त्यांनी कधी असा विषय केला नाही. आणि असं असताना अचानक निंबोऱ्यासारख्या अतिशय शेवटच्या टोकाला त्या ठिकाणी जायचं आणि तिथे तक्रार लिहायची आणि तीन वर्षापूर्वीची तक्रार निंबोऱ्यामध्ये दाखल व्हावी म्हणजे हे सगळं आश्चर्यकारकच आहे. म्हणजे मला तर या गोष्टीबद्दल काय हसावं का काय बोलावं हे समजत नाहीये. आणि पुण्याची झालेली घटना आहे तर पुण्याला कंप्लेंट द्या, पण तिथे त्यांनी दिली नाही. जळगावला द्या, तुम्ही जळगावला राहता, जळगावला दिली नाही. निंबोऱ्याला त्यांनी जाऊन कंप्लेंट दिली आणि ती झिरो नंबरने मग पुण्याला गेलेली आहे. त्या ठिकाणी मग मला परवा ही गोष्ट कळाली. मी हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी माझी तक्रार दिली. म्हणजे मी त्यांनी हजर झालो, वकील माझे त्या ठिकाणी उभे राहिलेत आणि त्यांनी सांगितलं की बा ही तक्रार आहे, ही कंप्लेंट आहे, ही स्क्वॅश झाली पाहिजे, ही बनावट तक्रार आहे. तीन वर्षापूर्वी, आता मलाही सहा वर्षाला मी आमदार आहे, मी पाच वर्ष मंत्री होतो आणि माझ्या विरोधामध्ये इतका गंभीर गुन्हा त्या ठिकाणी नोंदवला गेला. रामेश्वर माझा सहाय्यक आहे, त्याच्याविषयी गुन्हा दाखल केला गेला की त्याच्यावर आजपर्यंत एक एनसी नाही, साधी शिवीगाळीची केस नाही, अशा लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल त्याच्यात लावले गेले. आणि म्हणून मग माननीय हायकोर्ट मुंबई या ठिकाणी पुण्याकडे असल्यामुळे आम्हाला हायकोर्ट मुंबईला जावं लागलं. त्या ठिकाणी आम्ही एक अपील दाखल केलं, त्यामध्ये काल निर्णय झाला. त्यात त्यांनी या सगळ्या गोष्टीला सध्या स्टेट केलेलं आहे की याच्यावर कुठली कारवाई करू नये, याच्यावर कुठलीही चार्जशीट दाखल करू नये, सात तारखेपर्यंत तपास करा आणि मग सात तारखेला पुन्हा त्या ठिकाणी कोर्टामध्ये आम्हाला बोलवलेलं आहे. माझं म्हणणं या संदर्भामध्ये की या सगळ्या विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे, अतिशय सखोल, म्हणजे अगदी मोबाईलच्या टॉवरपासून, म्हणजे आम्ही कुठे होतो, एकोणतीस लोक आहेत त्याच्यामध्ये, काही कमी नाही आहेत. जे प्रमुख तीन चार आरोपी आहेत आम्ही, ते कुठे होते, समोरचे जे आहेत तक्रारदार ते त्या ठिकाणी कुठे होते, कोणत्या फ्लॅटवर होते, शहरात होते की नाही, आम्ही त्या शहरात होतो की नाही, अगदी कॅमेरे असतील त्या ठिकाणी, काय ते असेल नसेल ते, याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. कारण जी घटना त्यांनी सांगितली सांगितलेली आहे संस्थेच्या बाबतीमध्ये, मराठा विद्याप्रसारक मंडळ, खरं म्हणजे या संस्थेमध्ये त्याचा बायलॉसमध्येच आहे की ते मराठा समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी सदस्य होता येईल, त्यांना डायरेक्टर होता येईल. आणि त्यात त्यांनी म्हटलंय की ही संस्था भाऊंना पाहिजे. आता मी त्या संस्थेमध्ये आजपर्यंत पाय ठेवला नाही, मला त्याचं ऑफिस कुठे आहे माहीत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक बनावट घटना तयार करता, ज्या गोष्टीशी माझा संबंधच नाही, त्याबद्दल एक स्टोरी बनवली गेली आणि त्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार नोंदवली गेली. माझा आक्षेप तर हा आहे की तीन वर्षानंतर तक्रार घेतली कशी जाते? काही शहानिशी नाही, चौकशी नाही, काही नाही, काहीच नाही. आणि पोलिसांवर वरतून मुंबईहून दडपण आणलं जातं. म्हणजे याच्या मागे नुसतं विजय पाटील नाही, त्याच्यामागचे पडद्यामागचे कलाकार मला वाटतं वेगळे दिसत आहेत, ते समोर येतील, दिसतील. म्हणजे हे काही विजय पाटील गेले आणि तिने तक्रार घेतली तीन वर्षानंतर, असं यामध्ये झालेलं नाहीये. परंतु मला असं वाटतं की हे जे झालं ते अतिशय चुकीचं आहे. आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने मी तीस वर्ष आमदार आहे, मी दहा वर्ष सत्तेत होतो, मागचे पाच वर्ष पंचावन्नला पहिल्यांदा निवडून आलो, त्यावेळेला मी सत्तेमध्ये होतो, त्यावेळेला मंत्री नव्हतो, पण त्यावेळेला आमची सत्ता होती. आताही पाच वर्ष मी मंत्री होतो, कॅबिनेट मिनिस्टर होतो, परंतु अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही. कुणालाही फसवण्याचं काम आम्ही असं चुकीचं काम केलं नाही. जे असेल तर असेल, नसेल तर नसेल. परंतु तीन वर्षानंतर अशा पद्धतीने एवढ्या चुकीच्या तक्रारी त्या ठिकाणी द्यायच्या आणि त्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे गुन्हा दाखल करावेत, मला वाटतं ही पद्धत अयोग्य आहे. काळ बदलत राहतो, सत्ता बदलत राहते, पण इतका घाणेरडा प्रकार मला वाटतं होता कामा नये, ही अशी माझी अपेक्षा होती. परंतु दुर्दैवाने तो झालेला आहे. दररोज आरोपाच्या फैरी चाललेल्या आहेत, विनाकारण कुठल्या ना कुठल्या याच्यामध्ये नाम घेतलं जात आहे, इकडनं तिकडनं घ्यावं लाग घ्यायला लावतायत. मला वाटतं केविलवाणा प्रकार या जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेला आहे, केविलवाणा प्रकार. आणि जिथे घटनेचा कुणाशी संबंध नाही, काही घेणं देणं नाही, अशा ठिकाणी तीन वर्षानंतर तुम्ही जर गुन्हा दाखल करत असाल तर मला वाटतं यापेक्षा घाणेरडी गोष्ट कुठली असू शकत नाही. थोडासा जरी एक टक्का जरी त्या गोष्टीशी आमचा संबंध असता तर मग गोष्ट वेगळी होती की हो बा काहीतरी झालं असेल, पण ज्या संस्थेशी आमचं घेणं देणं नाही, आम्हाला माहिती नाही. यानंतर या दोन वर्षामध्ये आपसामध्ये नूतन मराठामध्ये मारामारी किती झाल्यात? ॲडव्होकेट विजय पाटील हे जवळपास दीड महिना तीनशे सात मध्ये बंद होते, तीन वेळा त्यांना अटक झालेली आहे.
तिथे जाऊन हे स्वतः मारामाऱ्या करतायत, एकमेकांना भिडतायत, तो त्यांचा आपसाचा मामला आहे. आमचं काय घेणं देणं आहे, आमचा काय संबंध आहे की आम्ही त्यांना चाकू लावावा आणि संस्था याला दे त्याला दे म्हणायचं. आणि असे धंदे तुम्ही मला तीस वर्षांनी ओळखतायत, रामेश्वरी तुम्ही बघताय तिच्यावर एक एनसी नाही आतापर्यंत कोणाला शिविराची गोष्ट घटना नाही कधी झालेली. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर या ठिकाणी इतके टोकाचे आरोप आमच्यावर करत असाल आणि वरतून सरकार आहे म्हणून दबाव आणून जर अशा पद्धतीने त्या ठिकाणी तक्रारी नोंदवायला लावत असाल तर मला वाटतं ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. माननीय उच्च न्यायालयाने अतिशय गांभीर्याने गोष्ट घेतलेली आहे. मी यावर थांबणार नाही, मी पूर्ण शहानिशी या गोष्टीची लावणार आहे. मी आता सात तारखेला कोर्टाला सांगणार आहे, माननीय उच्च न्यायालयाला सांगणार आहे की या गोष्टीची शहानिशी झाली पाहिजे, नाही तर तीन वर्षानंतर अशा तक्रारी घेतल्या कशा जातात, नाही तर पाच वर्षांनी सात वर्षांनी कोणी काही सांगेल, उद्या कोणी काही जाऊन कोणावर काय आरोप करेल, याच्यापेक्षा पलीकडचे आरोप करतील. कारण हा प्रकार तर चाललेला आहे, आपल्याकडून काही होत नाही म्हणून मग अशा काहीतरी गलिच्छ प्रकार करायचे, काहीतरी खोट्या तक्रारी नोंद करायच्या. मला वाटतं ही बाब अतिशय गंभीर.